नवरात्रोत्सवाचे पावन पर्व आणि माननीय समीर भाऊ भुजबळ यांचा अभिष्ट चिंतन सोहळा या निमित्ताने अनोखी संगीत भेट. अजय अतुल यांच्या सुरांची मैफिल संगीताची. बुधवार दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस सायंकाळी आठ वाजता. ठिकाण एम व्ही पी कॉलेज, नांदगाव. आयोजक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, नांदगाव मनमाड मालेगाव मतदारसंघ. तरी सर्व विधानसभा मतदारसंघातील तमाम नागरिकांना कळवण्यात येते की या कार्यक्रमास उपस्थित राहून संगीत मैफिलीचा आनंद घ्या. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मुंबई अध्यक्ष तथा माजी खासदार समीर भुजबळ यांचा बुधवार नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वाढदिवस. या निमित्ताने माजी खासदार समीर भुजबळ हे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारण्यासाठी दुपारी एक ते चार या वेळेत मनमाड संपर्क कार्यालयात उपस्थित राहणार आहे. याची सर्व नांदगाव विधानसभा मतदारसंघातील नागरिकांनी नोंद घ्यावी. धन्यवाद. सुप्रसिद्ध अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. न्यायडोंगरी येथे माननीय समीर भुजबळ यांनी उपस्थित राहून महिला भगिनींना नवरात्रोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि समीर भुजबळ परिवार यांच्याकडून न्यायडोंगरी येथे होम मिनिस्टर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शेफाली भुजबळ यांनी देखील उपस्थित राहून महिला भगिनींचा उत्साह वाढवला. प्राजक्त गायकवाड यांनी यावेळी महिलांशी संवाद साधत त्यांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या, तर थेट महिलांमध्ये मिसळत त्यांच्यासोबत संगीताच्या तालावर ठेकाही धरला. सर्व महिलांसोबत त्यांनी सेल्फी देखील काढला. नवरात्र उत्सवानिमित्त आपण नांदगाव मतदारसंघातील विविध गावांमध्ये महिला भगिनींसाठी आयोजित केलेल्या या उपक्रमाला महिलांचा दिवसेंदिवस प्रतिसाद मिळतोय. यामुळे यापुढेही होणाऱ्या कार्यक्रमास महिलांनी सहभागी होऊन याचा आनंद द्विगुणित करावा असं आवाहन भुजबळ परिवाराकडून करण्यात आलंय. होम मिनिस्टर खेळ पैठणीचा निवेदक भूषण कापडणे यांच्या खुमासदार सूत्रसंचालनाने या कार्यक्रमात रंगत आणली. या कार्यक्रमास महिला भगिनी विविध गमतीदार खेळामध्ये सहभागी होत त्यांनी अनेक बक्षिसांची लयलूटही केली आणि स्पर्धेचा आनंद घेतला. तर प्रेक्षक म्हणूनही मोठ्या संख्येने महिला भगिनी उपस्थित होत्या. Jan Jagar Marathi साठी महेश पेवाल, नांदगाव.